लोकसभेसाठी होणाऱ्या चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठीच्या प्रचारतोफा आज थंडावणार आहेत. या टप्प्यामध्ये 10 राज्यांमधल्या 96 जागांकरता मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये 9 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात 96 जागांवर मतदान होणार असून या टप्प्यामध्ये आंध्र प्रदेशातील सर्व 25 आणि तेलंगणातील 17, उत्तर प्रदेशातील 13, महाराष्ट्रातील 11, पश्चिम बंगालमधील 8, मध्य प्रदेशातील 8, बिहारमधील 5, झारखंड आणि ओदिशातील प्रत्येकी 4 आणि जम्मू काश्मीरमधील एका जागेवर या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. गिरिराज सिंग, अर्जुन मुंडा या केंद्रीय मंत्र्यांसह अखिलेश यादव, महुआ मोईत्रा, असदुद्दीन ओवेसी, माधवी लता, शत्रुघ्न सिन्हा, युसुफ पठाण या उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रामध्ये बंद होणार आहे. तर राज्यामध्ये चौथ्या टप्प्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड अशा 11 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे.